जर एखाद्याला आयुष्यात एकदाच का होईना पण दत्तगुरूंचा साक्षात्कार घडावा आणि आत्म्याला नवा जन्म घ्यावा, तर ती जागा म्हणजे श्री क्षेत्र गिरनार. ही परिक्रमा केवळ पायांची नाही, ती आत्म्याची यात्रा आहे. इथे प्रत्येक पावलावर मनातील अहंकार झडतो, प्रत्येक श्वासात दत्त नामाचा नाद घुमतो आणि प्रत्येक भक्ताला जाणवतो, गुरु माझा माझ्याबरोबर चाललाय. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेऊया गिरनार परिक्रमेचं धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व, तिची फलश्रुती आणि ती करून मिळणारं अमर पुण्य. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये लिहा जय दत्तगुरू. गिरनार पर्वतासंदर्भात आपण पहिल्यांदा माहिती पाहूया. दत्तगुरूंचं नित्य निवासस्थान गुजरातच्या जुनागड शहरात असलेला हा गिरनार पर्वत म्हणजे दत्तगुरूंची सजीव उपासना आहे. असं म्हणतात की या पर्वतावरच दत्तगुरूंनी हजारो वर्षे कठोर तप केलं आणि अवधूत स्वरूपाने येथे स्थिरावले. श्री दत्त संप्रदायात गिरनारला दक्षिणेतील कैलास म्हटलं जातं. हजारो साधक, संत आणि नवनाथपंथी यांची ही तपोभूमी आहे. इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला दत्तगुरूंची अदृश्य पण ठाम उपस्थिती जाणवते. गिरनाराशी संबंधित पौराणिक आख्यायिका काय आहेत ते पाहूया. पौराणिक ग्रंथ सांगतात, प्राचीन काळी येथे गिरिनारायण नावाचा देव तप करत होता. तेथेच नंतर त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी दत्त स्वरूप धारण केले. अशा ह्या दैवी पर्वतावर अनुसूया माता आणि दत्तगुरूंचा साक्षात्कार झाल्याचं म्हटलं जातं. नवनाथांनी येथे साधना केली. गोरक्षनाथांनी दत्तगुरूंकडून अनुग्रह प्राप्त केला आणि आजही पर्वतावर नवनाथपंथी साधक ध्यानस्थ दिसतात. यामुळे गिरनार म्हणजे दत्त संप्रदायांचं हृदयस्थान आहे. गिरनार परिक्रमेचं धार्मिक महत्त्व काय आहे ते पाहूया. ही परिक्रमा कार्तिक महिन्यातील एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत पाच दिवस चालते. ती दरवर्षी एकदाच फॉरेस्ट विभागाने जंगल खुलं केल्यावर होते. या काळात लाखो भक्त दत्तनाम घेत घेत गिरनार पर्वताची अडतीस किलोमीटरची प्रदक्षिणा घालतात. या वर्षीची गिरनार परिक्रमा सुरू होणार आहे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस कार्तिक शुद्ध एकादशीपासून आणि संपणार आहे पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस कार्तिक पौर्णिमा. परिक्रमेचा एकूण अंतर सुमारे छत्तीस किलोमीटर इतका आहे. या परिक्रमेतील प्रत्येक टप्पा म्हणजे कर्मबंधनाचं विसर्जन. पहिल्याच दिवशी शरीराचा थकवा, दुसऱ्या दिवशी मनाची परीक्षा आणि शेवटच्या दिवशी आत्म्याच्या शुद्धीकरणाचा क्षण येतो. म्हणतात, गिरनाराची परिक्रमा एकदा केली तर सात जन्माची पापं नाहीशी होतात.
गिरनार परिक्रमेची मुख्य प्रमुख स्थळ आता पाहूया. परिक्रमेचा प्रारंभ जीन बाबा की मढी येथून होतो. अवलिया संत जीनबाबांची समाधी इथे भक्तांसाठी धुनी आणि भोजन व्यवस्था असते. पुढे सरनो नदी, जिथे भक्त स्नान करून मन शरीर शुद्ध करतात. त्यानंतर मालवेला हिरव्या झाडीतले शांत विश्रांती स्थळ आहे. पुढे बोरदेवी मंदिर, इथे देवीचं दर्शन घेतल्यावर प्रवास सोपा वाटतो. या मार्गावर पाच दिवस भक्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त म्हणतच चालतात. रात्रभर धुनी पेटते, कीर्तने होतात आणि वातावरण भक्तिमय बनतं. दत्तगुरूंच्या पादुका आणि कमंडलू कुंडाचे रहस्य पाहूया. गिरनार पर्वताच्या शिखरावर दत्तगुरूंच्या पादुका आहेत. तेथे पोचल्यावर भक्त म्हणतात, शरीर थकलं असलं तरी आत्मा मात्र आनंदानं विभोर होऊन नाचतो. कथेनुसार एकदा दत्तगुरूंनी तप करताना आपला कमंडलू खाली ठेवला. तो फुटला आणि त्यातून पाणी व अग्नी प्रगट झाले. आजही कमंडलू कुंडातलं पाणी अखंड आहे आणि धुनी आपोआप प्रज्वलित होते. ही गोष्ट प्रत्येक भक्ताला दत्तगुरूंच्या सजीव उपस्थितीची जाणीव करून देते. दामोदर कुंड जे मोक्षस्थान आहे. गिरनार तळाशी असलेलं दामोदर कुंड अत्यंत पवित्र आहे. असं म्हणतात की श्रीकृष्णाच्या नातवाने हे कुंड बांधलं आणि इथे अस्थि विसर्जन केल्याने आत्म्याला मोक्ष मिळतो. येथील पाण्यात अस्थि विरघळतात, म्हणजे देह पृथ्वीला परत देण्याची अखेरची पुण्यभूमी. गिरनार परिक्रमा करणाऱ्यांसाठी सूचना: श्रद्धेने आणि संयमाने परिक्रमा करावी. दत्तनामाचा जप सतत ओठावर ठेवावा. चप्पल, पाणी, थोडं अन्न व औषध जवळ असावं. वृद्ध व महिलांसाठी स्थानिक संस्थांच्या मदतीने सुविधा मिळतात. सर्वात महत्त्वाचं, दत्तगुरू नेतील आणि परत आणतील ही श्रद्धा मनात अखंड ठेवावी. परिक्रमेतील संस्थात्मक सहाय्य पाहूया आता. गिरनार परिक्रमेच्या आयोजनात यात्रेकरूंना मदत करण्यासाठी अनेक संस्था कार्यरत आहेत. उत्सव गव्हर्नमेंट इन शासकीय आयोजन व माहिती देणारी अधिकृत वेबसाईट आहे. यात्राधाम ऑर्गनायझेशन निवास, पूजा साहित्य व रूट मार्गदर्शन येथे मिळते. पूजन इन परिक्रमेबद्दल धार्मिक माहिती व ऑनलाईन नोंदणी. Mountain hackers India dot com परिक्रमा मार्गदर्शन, सुरक्षा व ट्रेक आयोजन. याशिवाय अनेक दत्त संप्रदायाचे मठ, आश्रम आणि स्थानिक सेवा संस्था भक्तांना भोजन, निवास, वैद्यकीय सेवा आणि मोफत पिण्याचे पाणी पुरवतात.
ही सेवा म्हणजे दत्तगुरूंच्या कृपेचं रूपच आहे. परिक्रमेचे आध्यात्मिक फळ, फलश्रुती काय मिळते ते पाहूया. गिरनार परिक्रमेने मिळते ते केवळ पुण्य नाही, तर आत्मजागृतीचं वरदान. दत्तगुरूंच्या कृपेने पापशालन होतात. आयुष्यातील संकट, रोग, कर्ज आणि दुःख दूर होतात. मनातील भीती, अहंकार आणि संभ्रम नाहीसा होतो. आयुष्याला दिशा मिळते आणि अंतःकरणात शांती नांदते. असं म्हटलं जातं, ज्याने गिरनार परिक्रमा केली त्याला जीवनात दत्तगुरू स्वतः मार्ग दाखवतात. गिरनार पर्वत म्हणजे भक्तीचा शिखरबिंदू. इथे प्रत्येक पावलावर गुरुची कृपा उलगडते आणि मन म्हणतं, मी नाही, सर्व काही दत्तगुरूंचं. जर तुम्हीही या व्हिडिओतून गिरनारची अनुभूती घेतली असेल तर जय दत्तगुरू असं कमेंट जरूर करा आणि हा व्हिडिओ सर्व दत्तभक्तांपर्यंत पोहोचवा. कदाचित त्यांच्या जीवनातही गिरनारची हाक पोहोचेल. हा होता गिरनार दत्तगुरूंच्या परिक्रमेची माहिती देणारा आध्यात्मिक व्हिडिओ. अशाच आध्यात्मिक आणि भक्तिमय व्हिडिओसाठी व्यंकटेश ज्योतिष चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुम्ही लिहा जय दत्तगुरू. आणि तुम्हाला जर मोफत पंचांग मार्गदर्शन हवे असेल तर तशी विनंती कमेंटमध्ये करा, मी जरूर तुम्हाला मोफत पंचांग मार्गदर्शन करू शकते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय गिरनारी, जय दत्तगुरू.